अरे तुमच्या आईला तुमच्या नाही तुम्हाला नागड करून पळवलं रे तर नावाची संगीता वान एवढं लक्षात ठेवा शिवरायांची आणि भीमरायांची वाघी नाही जिजाऊंची लेख तुमच्यासारख्या फितुरांना ए मुघलांची अवलात तुमची शिव्यांचं बंधन मला मुघलांची तुमची ना जे आहे ना पैदाईस तुमची मुघलांची अरे आतापर्यंत जे उपोषण केलं ना तू खाऊन पिऊन केलं एवढं लक्षात ठेव दळभद्र्या दळिंद्री लावली महाराष्ट्राला तू दळिंद्रिया आणि तुझे गुलगुले घुंगर कसे बघ त्यांना पण तुझ्याच पायात बांधते त्या घुंगरांना नाचवते तुला मी नाही रे तुझा बाजार उठवला ना जरांगे तर नावाची संगीता वानखेडे ना एवढं लक्षात ठेव तुला दाखवते संगीता वानखेडे एक बाई काय करू शकते ना तुला दाखवते तुम्ही मी स्त्री आहे म्हणून मला हिनवताय ना तुम्हाला त्याचा लय मोठा भोगावं लागणार आहे जसं शरद पवाराला भोगावं लागलं जसं उद्धव ठाकरेला भोगावं लागलं महिलांचं अवमान करणं अपमान जरांगेचे जे घुंगरं आहेत का ते घुंगर ते गुंगर ते नाही का गुलगुल्या म्हणणार काल तुम्हाला ए गुलगुले ती नाही का गुलगुली ती युट्यूबवर भुकत असते अरे मेल आणि शिंगरू मेल घ्या जरा ना तशी आहे याच काही करण्याच्या नावावर दोन हायवे आहेत बर का जरांग्याच्या मेवण्याने बंगला बांधलाय कुठून आले हो जरांग्याच्या मेहन्याकडे ज्याला स्कूटी घ्यायला पैसे नव्हते त्याच्याकडे ज्याच्याकडे त्याच्याकडे शंभर कोटीचा गुळाचा कारखानास लवकरच त्याचं ओपनिंग होणार आहे तर ते मी तुम्हाला पुराव्यानिशी सांबरे डांबरी से जाएगा नाही उसको ना दादा बापू दादा उसको क्या किया पता है क्या आपको ओ पांडुरंग तारक के वावर से पांडुरंग तारक के वावर तक है ना डांबरी डांबरी बना के दिया राजेश टोपे ने राजेश टोपे को उसने ना राजेश टोपे का पुतळा बनाना चाहिए जरांगेने जरा ने, ने राजेश टोपे का पुतळा और उसका मंदिर बनाना चाहिए राजेश टोपे का की इसकी वजह से मेरे को इतना सब कुछ मिल गया जय जिजाऊ जय शिवराय जय भीम जय ज्योतिज ग्रांती मी आपली संगीतात यायला आणि या बोलू जरा कसे या सर्व मजेत ना असायलाच चला काय माहिती का मेन जे आपलं काम आहे आता ते चालू होईल आपलं खर तर की कि अगदी जी माहिती मी सांगणार आहे किंवा सांगत असते ती कधीही चुकीची नसते तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि ही माहिती सांगण्याच्या मागचा एकमेव उद्देश माझा एकच असतो की माझ्या समाजातल्या गोरगरीब भोळ्या बाबड्या जनतेचे टोळे उघडावे तर आज जी माहिती मी तुम्हाला लोकांना सांगणार आहे ती अगदी मी अगोदरही सांगत आले परंतु काही लोकांची नावं समोर आलेली आहे त्यांनी कशा पद्धतीमध्ये प्रॉपर्ट्या घेतलेल्या आहे जरांगेने जी जमा केलेली माया आहे ना त्या मायेमध्ये समाजाच्या नावाखाली हा रगिल नासका माणूस हा समाजाला ज्याने दिशाहीन केलं समाजाचं त्याने वाटोळ केलं फार भयंकर वाटोळ केलं दुपारी मला एका मुलाचा फोन आला होता रडत होता ताई ताईब्ल्यू एस गेलय आज जर ईडब्ल्यू एस असतं ना तर मी माझी भरती झाली असती ताई ईडब्ल्यू एस गेलंय तुम्ही ताई त्याच्यासाठी काहीतरी आम्ही सगळे युपीएससी एमपीएससी वाले मुलं आहोत आम्ही सगळी मुलं तुमच्यासोबत आहोत ताई ईडब्ल्यू एस ची फार गरज आहे ताई रडत होतंय दिलेकरू रडत होतं दुपारी चला जय श्रीराम सगळ्यांना जय राष्ट्र चला तुम्हाला माहिती सांगते पटापट पटापट पट लिंक शेअर करा आलेल्यांनी लाईक करा जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा सांगते की स्पष्टमत चॅनल हे सुद्धा आपलंच आहे म्हणजे माझंच आहे आणि त्या चॅनलला सुद्धा तुम्ही लोक भरभरून प्रतिसाद जवळजवळ मला वाटतं पंधरा ते वीस दिवसांमध्ये साठ हजार सबस्क्रायबर आपले त्या चॅनलचे झालेले आहेत त्यामुळं तुम्हाला सर्वांचे खूप खूप आभार आणि भरभरून प्रेम तुम्ही त्या चॅनलवर करताय तर खरंच तुमचे सर्वांचे आभार तर चला जय श्रीराम जय शिवराय जय भीम दादा चला सुरुवात करते अंतरावली सराठीमध्ये जी पहिली सभा झाली होती ना तिथला अंतरावली सराटी मध्ये जी पहिली सभा झाली त्या सभेला आपण सर्वजण गेलो होतो आणि त्या सभेला आपण जात होतो त्यावेळेला तिथल्या शेतकऱ्यांनी शेतमाल जो पेरलेला होता त्यांचा जो शेतातला माल होता त्यांचा तो माल उपटून फेकला होता मग ते ओबीसी असू दे मराठा असू दे सर्वांनीच अगदी दलित असू दे सर्वांनी त्यांच्या शेतातला माल उठून फेकला होता आणि आपल्याला ती इथं सभा घेण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली होती आता त्यावेळेला जरांगी म्हणत होता लोकांनी उभ्या वावरात नांगर घातली आहेत माझ्यासाठी माझ्यासाठी नांगरं घातली आहेत उभ्या वावरात खरं सांगायचं तुम्हाला शिंदे साहेबांना विसरता येणार नाही मुख्यमंत्री होते शिंदे साहेब अक्षरशः शिंदे साहेबांनी यांनी लोकांना शेतातली माल उपटून फेकायला लावली आणि त्या मालाची भरपाई आपल्या लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी केली होती जवळजवळ एक कोटी रुपये निधी त्या शेतकऱ्यांना शिंदे साहेबांनी दिला आणि तो एक कोटी हा माझ्या माहितीनुसार पांडुरंग तारक जो आहे ना जरांगेचा <laughs> स्वीय सहायक पांडुरंग तारक स्वीय सहायक आहे बर का hmm. तर <coughs> पांडुरंग तारकच्या हातामध्ये दिला होता हा आणि पांडुरंग तारकनी तो लोकांना दिलाय आपल्याला काय सांगण्यात आलं होत कि लोकांनी फुकट शेतीतला माल उपटून फेकलाय आजी ब माझ्यासाठी उभ्या वावरात नांगर घातलेत बघा म्हणजे पहिल्यापासनं खोट खोट खोटं इतकं खोटं की विचारायला नको आता तुम्हाला सांगते एक कोटी रुपये लोकांना वाटण्यात आले कोणाला आणि हे मला ज्या लोकांनी पैसे मिळालेत ना त्यांनी मला फोन करून सांगितले बरं का ताई हे खोटं होतं हा जो म्हणत होता ना लोकांनी फुकट उपटली उपटलं होतं आम्ही माल आमचा पण शिंदे साहेबांना आमची दयामया आली आणि त्यांनी आमची भरपाई दिली कुणी दिली शिंदे साहेबांनी दिली बघा किती नीच माणूस आहे म्हणजे कुणी दिली महायुती सरकारने दिली महायुती सरकारने ज्या वेळेला याची अंतरावली सराटी मध्ये सभा झाली त्या सभाची नुकसान भरपाई याने लोकांना उभी मालव उठून फेकायला लावली आणि त्या सभेच्या मध्ये झालेलं लोकांचं नुकसान शेतकऱ्यांचं ते भरपाई कुणी दिलं महायुती सरकारने दिलं आणि हा लबाड म्हणतोय लोकांनी उभे वावरत वावर अरे चाल्या तू लोकांचं नुकसान केलं होतं परंतु महायुती सरकारने शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं वाटोळ होऊ दिलं नाही रे शेतकऱ्यांचं वाटोळ होऊ नाही भंगार माणसा भंगार माणूस आहे रे तू तु। तुला काय ना तुला शिव्यांचं मला बंधन आलेलं आहे मी पंधराच मिनिट लाईव्ह घेणारे पटापट -पत जॉईंट व्हा आणि फार महत्वाची माहिती मी तुम्हाला देणारे ही माहिती का देते याचा नंगा नाच थांबावा याने जे काय भोंगळा पळतोय ना हा नागडा हा याचा आहे ना चेहरा लोकांना दिसावा हा एकमेव याच्या मागचा उद्देश हा किती समाजाला बेड्यात काढतोय फार चिडेलायकाने समाजाला वेट वेठीस धरले फार तुम्हाला सांगते याचे जे स्वीय सहायक आहे त्याच्यामधली जी फळी आहे ना त्यांची नावं तुम्हाला सांगते श्रीराम कुरणकर दादा घाडगे आणि पांडुरंग तारक सरपंच बघा श्रीराम कुरणकर दादा घाडगे आणि पांडुरंग तारक हे तीन त्याचे फार महत्वाचे आहेत त्यांच्या सोबत आहे ना संजय कटार हा सुद्धा आहे बर का संजय कटार म्हणजे हे चार जे आहेत त्याच्या ताफ्यातले त्याचे स्वीय सहायक बरं का समजून घ्या मला काय सांगायचं मेवा तुझ्या नावावर ठेव तुझ्या नावावर ठेव तुझ्या नावावर ठेव तुझ्या नावावर ठेव माझ्या नावावर काही घेता येत नाही ना मग तुमच्या नावावर मेवा ठेवा हा सगळेजण माझी करा सेवा सगळ्यांना देईल मी थोडा थोडा मेवा तसं यांचं चालू आहे हा यातले मु प्रमुख म्हणजे याचं काम काय असतं माहिती आहे का पांडुरंग तारकचं काम काय असतं तिथं आलेल्या पा, पै पाहुण्यांचं स्वागत करणे त्यांना चहा पाणी बघणे किंवा ते सगळं काही सगळं काही हा नियोजन त्याच्या त्याच्या आलेल्या हो लोकांचं जे मिटिंग असतात ना प्री पॅनिंग प्लॅनिंगच्या त्या मिटिंग आता श्रीराम कुरणकर आणि दादा गाडगे यांचं काम काय आहे हा चला येऊ द्या किती कुणाला सपोर्ट कसा येणार तुमच्यासमोर तुम्हाला माहिती आहे मी शब्द खोट बोलत नसते दुपारीच काय केलं कुरणकरच एक मी तुम्हाला ऐकवलंय रेकॉर्डिंग जो कुरणकर भक्त होता जो सारखा सारखा बोलत होता कुरणकर म्हणजे कोण आहेत कुरणकर म्हणजे कोण आहेत गुरुजी हावळे म्हणजे कोण आहे विद्यार्थी मग कुरणकर आपल्याकडे आहे म्हणजे अहो आपल्याकडे सगळंच आलंय कुरणकर फार महत्वाचं बर का या सगळ्या खेळामधला मास्टर माइंड कुरणकर लक्षात ठेवा नाव टिपून ठेवा नाव कारण ज्या वेळेला एसआयटीची चौकशी लागणार आहे ना मी ज्यांची नावं घेते ना हे बोर्डावर असणार आहेत लक्षात ठेवा मी ज्यांची ज्यांची नावं सांगते सगळ्यांनी नावं टिपून ठेवा हे बरं माझा पेन आणि वही माझी सोबतच असती बघा मला कोणी फोन केला ना की ते नावं वगैरे माहिती असं आणि मला अगदी तुम्हाला सांगते स्पष्ट मत चॅनल चालू केल्यापासून लोकांचा आत्मविश्वास इतका वाढलाय इतका वाढलाय की लोकांचा आत्मविश्वास बघून जरांग्याचे जे घुंगरा आहेत का ते घुंगर ते गुंगर ते नाही का गुलगुले म्हणणार काल तुम्हाला ए गुलगुले ती नाही का गुलगुली ती युट्यूबवर अरे तुमच्या आईला तुमच्या नाही तुम्हाला नागड करून पळवलं रे तर नावाची संगीता वान एवढं लक्षात ठेवा शिवरायांची आणि भीमरायांची वाघी नाही जिजाऊंची लेख तुमच्यासारख्या फितुरांना ए मुघलांची अवलात तुमची शिव्यांचं बंधन मला मुघलांची तुमची ना जे आहे ना पैदाईस तुमची मुघलांची आहे हा तुमचा डीएनए ना मुघलांचा आहे चेक करा रे चेक करा तुमचा खानदानी मराठा किंवा छत्रपतींचे मावळे मराठा तो तुमचा डीएनए नाही रे हा तो पूर्ण नंगे आहे अगदी आणि त्याला मी पूर्ण नंगाच करून सोडणार तेव्हाच संगीतावानखेरे श्वास घेणार लक्षात ठेवा जास्तीत जास्त लिंक व्हायरल करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका रे बाबांनो तुमचं लाईक म्हणजे त्याचं डोकं डोकंय काल बघितलं ना थाईत थाईत थायत थाईत थाय था। म्हणजे माझं स्पष्ट मत बघून त्याचं डोकंच काम करत नाही आता दिवसात मध्ये साठ हजार म्हणल्यावर त्या नवीन चॅनलला डोकं बंद पडायची वेळ आलेली त्याची तुमच्या लोकांचे फार फार आभार की तुम्ही लोक मला एवढं प्रोत्साहन देताय एवढं प्रेम माझ्यावर करताय तर चला याच्या जे याच्या फळीतले जे आहेत जण बघा हे हुलवले आणि हलवले हे आहेत म्हणून हे लोकांना दोन दोन लाख मागतायत लक्षात आलं का मेन लोक कोण आहेत लक्षात घ्या आपल्याला दिसतात कोणाचे चेहरे गंगाधर काळ कुठे हलवले हुलवले नाही अशेच आहे फक्त आम्ही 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 सोबत असतो आम्ही ते आपलं मीडियावर एखादं बाईट द्यायचं याच्यासाठी या दोघांना ठेवलेले येऊन ना याच्या कार्यकर्त्यांना सांगत होते उमेदवारांकडे घे बाबा लाख दोन लाख का भेटू दे ना भेटू दे कारण मेन जे आहेत ना आ मेन लॉकर लॉकरचे मालक कोणी माहिती का लॉकरचे मालक नॉमिनी कोणी माहिती का लॉकरच श्रीराम कुरणकर दादा घाडगे संजय कटार आणि सरपंच पांडुरंग तारक हे आहेत मेन लॉकरचे नॉमिनी तर काय माहिती का पांडुरंग तारकणे पंधरा एकर जमीन घेतली परंतु नावावर अजून केलेली नाही वर का हुशारे माणूसले नावावर केली नाही पण ताब्यात याच्या आहे पंधरा एकर जमिनीमध्ये याने सोयाबीनचं पीक घेतले पांडुरंग तारकने लक्षात घ्या जरांगेच्या मेवण्याच्या नावावर दोन हायवा आहेत बरं का जरांगेच्या मेवण्याने बंगला बांधलाय कुठून आले हो जरांगेच्या मेहन्याकडं ज्याला स्कुटी घ्यायला पैसे नव्हते त्याच्याकडे ज्याच्याकडे त्याच्याकडे एवढे पैसे कुठून आले हा आणि आता कुणीतरी गुळाचा कारखाना का चालू लवकरच ओपन करणार आहे जवळजवळ शंभर कोटीचा गुळाचा कारखाना लवकरच त्याचं ओपनिंग होणार आहे तर ते मी तुम्हाला पुराव्यांनिशी सांगते माझ्याकडे पूर्ण येऊ द्या माहिती पुराव्यांनिशी मी तुमच्या समोर ते मांडणार तर हे जे दोघं जवळ दादा घाड़गिया ने श्रीराम कुरकर आ डामरी डांरी से जाएगा नहीं उसको है ना दादा बापू दादा उसको क्या किया पता है क्या आपको वो पांडुरंग तारक के वावर से पांडुरंग तारक के वावर तक है ना डामरी डामरी बना के दिया राजेश टोपे ने राजेश टोपे को उसने ना राजेश टोपे का पुतला बनाना चाहिए जरांगेने जरा नंगेने राजेश टोपे का पुतळा और उसका मंदिर चाहिए राजेश टोपे का की इसकी वजह से मेरे को इतना सब कुछ मिल गया में आया क्या तुमको हा नाही महत्वाचं मी मी कधीही खोटं सांगत नसते तुम्हाला माहिती आहे संगीता वानखेडे म्हणजे आपल्याला खोटं बोलायचं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणतच होतो ना आपल्याला त्याची शाश्वती होती परंतु तुम्हाला सांगते परफेक्ट खबर मला मिळाली परफेक्ट खबर ज्या म्हणजे नाही का किरण तारक म्हणून पण कोणीतरी बघा किरण तारक तर हा ज्या वेळेला उपोषणाला बसत होता ना आपण म्हणत होतो ना हा खाऊन पिऊन आहो हा पोट भर खायचा रात्रभर त्याला किरण तारक आहे ना किरण तारक त्याला चुरून चुरून खाऊ घालायचं एवढ्या खबरी आलेल्या होत्या आपल्याकडे तुम्हाला अरे डोका बनवंताई इज त्याच्या काय लोक ताई हे मुद्दे लिहून घ्या ताई तुम्ही हे मांडाच समजा ताई तुम्ही उपमाशाला बसणारे नाही चौकशीच लावा याचं नावच घ्या हे याच्या ताफ्यातले लोक मला सांगायला लागले ज्या वेळेला त्यांचं डोकं आऊट झालं की ताई आम्ही घरदार आहोत सगळं आम्ही आमचे वावर विकलेत ताई आम्ही व्याजानं पैसे काढलेत ताई आमची बाय मी सांगत होते ना बायकांचे दागिने मोडलेत आणि याच्या सभेला गाड्या बरोबर माणसं पाठवत होतो ह्याच्या सभेला आणि या माणसाने वेळेवर पैसे घेऊन सगळीकडनं आम्हाला गबसवलं आम्हाला ग बसवलं ताई का याच उघडच झालं पाहिजे आमचा आम्हाला लय तळतळाटला होतोय आमचा आम्हाला लय त्रास होतोय परंतु या नीच माणसाने याची माणसं असे काही उभे करून ठेवले ना ताई की आमचा आमचा जीव सुद्धा जाऊ शकतो ती लोक मला म्हणतात जी लोक दीड वर्षापासून याच्या सोबत आहे ती लोक मला म्हणतात तुमच्या हिमतीला दाद द्यायला पाहिजे ताई एवढ्या धमक्या हो आम्ही ऐकत होतो तुम्हाला कसं मारायचं तुम्हाला कसं संपवायचं तुम्हाला मारण्याच्या प्लॅनिंग करत होते तुम्हाला संपवण्यासाठी तुम्हाला बदनाम करण्यासाठी किती तुमच्या काय काय शोधत होते त्या चाकणला किती दररोजचे फोन जात होते कितीचं तिचं काहीतरी द्या तिचं लपडं काढायचं बाहेर तिचं काहीतरी द्या काहीतरी जोडा कुणीतरी चाकणची बाई एखादी का उभी करा तिच्या विरोधात बोलायला तिला वाटल तेवढे पैसे देऊ पण तुमच्या विरोधात बोलायला काय कोणची बाई चाकणची तयार झाली नाही लय यांचे फोन म्हणले त्या काळात मध्ये लय पान इतका प्रयत्न केला ताई इतका प्रयत्न केला की विचारायलाच नको तुम्हाला बदनाम करण्यासाठी मग काय यांनी माऊत फक्त त्यांच्या तोंडात तुमचा बदनामी केली बाकी यांच्याकडं पुरावे काही त्यांना सापडले नाही परंतु नीच प्रवृत्तीचा माणूस आहे हे कोण सांगताय त्याच्या सोबत असलेले माणसं ताई एक नंबरचा नीच प्रवृत्तीचा माणूस आहे म्हणतात एक नंबरचा नीच प्रवृत्तीचा माणूस भयंकर नालायक आहे बघा किती गरीबांचा तळतळाट या नालायक माणसाने घेतलाय किती गरीबांचा तळतळाट घेतलाय अरे भंगार माणसा कुठं फेडशील रे ही पाप कुठं फेडशील म्हंटले ते लोक सांगतात म्हटलं ताई अचानक दौरे निघतात याचे अचानक रात्री ठरवेल आपल्याला जायचं हा उठतो म्हणे दणकवून खातो पण भर हा अजिबात सुस्तीच नाही याच्याजवळ मग कोण जेवलं ना काही घेणं देणं नसतं याला ताई हा कॅमेऱ्यावर जर दाखवतो ना तो रिअल माणूस हा झिरो सुद्धा याच्यात मध्ये तो गुण नाही ताई एक नंबरचा नाटक्या नालायक माणूस येत नाकात जे कुंकू आपण म्हणत होतो ना ते कुंकूच लावलेले सगळं प्री प्लॅनिंग आणि त्याला कुणी त्याने त्याला कुणी हे केलं होतं त्यावेळेला दादा गा तो दादा गाडगे नावाचा जो आहे ना हा तो त्याला सगळं हे करायला असं करायचं म्हणजे बरोबर कॅमेरा झूम त्याने नाकात मध्ये असं नाही का पांढरा रुमाल म्हणजे नाकातून पांढराच रुमाल काबर घेतला त्या दिवशी हातात मध्ये बघा ना पांढराच रुमाल का त्या रुमाल रुमालाचा कलर वेगळा काबर बरं त्याच्या अगोदर कधी याच्या हातात आपले पांढरा रुमाल दिसला नाही बरोबर टॉयलेट मध्ये गेला ते नाकात कुंकू टाकून ना आणलं मग तिकडून आला मग नाही का तो रुमाल घेतला बरोबर नाकात असा नाही का फिरवला मग ते रक्त लागलेलं मग इथं बरोबर एक पोरगा ठेवला त्या पोराने बरोबर झूम करून नाकाजवळ दाखवलं दादाच्या नाकातून रक्त येते अरे किती रे ते फार म्हटला ताई ते जे नाटक करतो का ते असं असं करायचं बाथरूम मध्ये गेला ना की पुन्हा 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 असं करतो कसंही नाही का केस तो तो आसा आसा ते म्हणजे असं लय फार गळून गेलाय तो असं असं दिसला पाहिजे ते दाढी त्या काळात मध्ये वाढवणार तो अवतार त्याचा असं करणार कि तुम्हाला वाटलं पाहिजे नाही का पब्लिकला आई आपल्यासाठी मरायला लागला रे माणूस इतक तो नालायक आणि नीच माणूस आहे हे, हे त्याच्या सोबतचीच माणसं सांगतात त्याच्या सोबत असणारी रात्रंदिवस जी आता दूर झाली बर का जी आता दूर झालीये एवढं लक्षात ठेवा भयंकर भयंकर कट कारस्थान रचणारा कारस्थानी माणूस आहे हा बघा तुम्हाला सांगते पांडुरंग माझं हे जे आहे ना हे खोटं जर ठरलं तर मग काय पांडुरंग तारकच्या ताब्यात मध्ये बघा सातबारा त्याच्या नावावर नाही परंतु पंधरा एकर जमीन त्याच्या ताब्यात आहे आता घेतलेली जेव्हापासून आंदोलन चालू झालं ना तेव्हापासून म्हणजे दीड वर्षाच्या कालावधीमध्ये पांडुरंग तारकने पंधरा एकर जमीन घेतली अजून त्याला घ्यायची अजूनही म्हणजे घेतली का घ्यायची तो मला म्हंटला मी तुम्हाला उद्या सांगतोय ताई नक्की पूर्ण माहिती आणि त्या पंधरा एकर मध्ये त्याने सोयाबीनचं पीक घेतलं पांडुरंग तारकने बरं का हा आता संजय कटार म्हणून आहे ना तो गुळाचा कारखाना टाकणार आहे हा गुळाचा कारखाना आता तो कुठं टाकणार आहे काय टाकणार आहे याची सगळी तुम्हाला माहिती मी देणार सगळी माहिती देणार कारण सरकारला माहिती देणं हे माझं काम आहे याच माझ्या गोरगरीब मराठा समाजाची दिशाभूल केली ना तुला सुट्टीच नाही रे दुसरा एक आणखी महत्वाचा मुद्दा जो हाती आला ना तो असा की समाजातनं इतकं अनुदान भेटलेलं आहे तू फार अनुदान भेटलेलं आहे समाजातनं तुम्हाला सांगते कारण आपला मराठा समाज व्यावसायिक आहे राज्यकर्ता आहे ज्या वेळेला याने होळीच्या वेळेला बघा हा काय करतो हा नालायक माणूस बरोबर सणाच्या वेळेला या ना हे करतोय याचे ना हा ते काय बैठका ठेवतो का तर सणाच्या वेळेला शेतकरी घरी असतो ना सणाच्या दिवशी शेतकऱ्यांना सुखाने खाऊ देत नाही सणाच्या दिवशी ठेवतो होळीच्या दिवशी बघा ठेवलेलं होतं याने कुठली तरी याची बैठक म्हणजे कुठली बैठक होती मागच्या वेळेची लोकसभेची पाळायची की उभे करायची ती बैठक ठेवली होती त्या वेळेला नाशिकच्या एका आमदाराने जवळजवळ पन्नास क्विंटल तांदूळ अगदी चांगल्या क्वालिटीचा तांदूळ पाठवला हो होता बघा शेंगदाणे तेलाचे डबे इतकं पाठवलं होतं म्हटले की बाबा जी लोक येणार आहेत त्यांना किमान कि खिचडी भात करून खाऊ घाला या माणसाने म्हटला त्यातला त्या त्या एक दाना सुद्धा तांदुळाचा काढू दिला नाही चांगल्या क्वालिटीचा तांदूळ बरं का म्हटला ताई याने सगळं गायब केलं याने हा जे म्हणतो ना सोसायटीतलं ते पांढरं तेल देतात आम्हाला काय देतात याने त्या क्वालिटीच सोसायटीतलाच तांदूळ आणि सोसायटीतलं तेल त्याचाच याने भात करून जे आलेले लोक होते का त्यांना खाऊ घातला यांना जो ज्या आमदाराने पाठवलं होतं का की बाबा आलेल्या लोकांना खाऊ घाला करून याने त्या लोकांना ते नाही दिलं ते ओरिजिनल कुठे गेलो म्हटले त्याचं त्याला माहिती हे प्रत्यक्षदर्शी त्याच्या सोबत असणाऱ्या ताफ्यामधल्या माणसाने मला सांगितलंय म्हणजे किती नीच माणूस आहे मला सांगा किती समाजाच्या नावावर यांनी खाल्ल्यानं ना आपण त्याला खाऊ दिलंय समाजाला वेड बनवत राहिला रे हा पन्नास पन्नास हजाराचे गुड घालतोय हा ओरिजिनल अगदी छान हा आणि समाजाला राशनच्या तांदूळाचा खिचडी भात खाऊ घालतो समाज म्हणजे जे गोरगरीब लोक तिथे गेलेले असतात त्यांना राशनच्या तांदुळाचा खिचडी भात खाऊ घालतो किती मला सांगा तुम्ही किती फराती झाले हे पण याला माफी नाही लक्षात ठेवा संगीता वानखेडीचं चा त्याला चॅलेंज आहे मण्याचा रांगे तू लय समजतो ना तू तु... चल तुला चॅलेंज आहे माझं ये आझाद मैदानावर याच्यावर पण कॅमेरा लावा माझ्यावर पण लावा तुझ्या जर तू खरच बाप एक आणि आईने एक असेल तुझी असेल ना बाप तुझा बाप एक आणि तुझी आई नेक असेल तर ये आझाद मैदानावर चल बस तिकडनं तू इकडनं मी बसते आझाद मैदानावरच कॅमेरे लावायचे रात्रंदिवस तिथंच थांबायचं अजिबात कुठंच था हायचं नाही चल दाखव उपोषण करून न खाता पिता अरे आतापर्यंत जे उपोषण केलं ना तू खाऊन पिऊन केलं एवढं लक्षात ठेव दळभद्र्या दलिंद्री लावली महाराष्ट्राला तू दलिंद्रिया आणि तुझे गुलगुले घुंगर कसे बघ त्यांना पण तुझ्याच पायात बांधते त्या घुंगरांना नाचवते तुला मी नाही रे तुझा बाजार उठवला ना जरांगे तर नावाची संगीता एवढं लक्षात ठेव तुला दाखवते वानखेडे एक बाई काय करू शकते ना तुला दाखवते तुम्ही मी स्त्री आहे म्हणून मला हिनवताय ना तुम्हाला त्याचा लय मोठा भोगावा भो लागणार जसं शरद पवाराला भोगावं भो लागलं जसं उद्धव ठाकरेला भोगावं लागलं महिलांचं अवमान करणं अपमान करणं सोपी गोष्ट नाही रे सोपी गोष्ट नाही भोगावं लागतं ते महाभारत महाभारतातही भोगावं लागलं रामायणाच भोगावं लागलं आणि कलियुगातही भोगावं लागणार एवढं लक्षात ठेवा सुट्टी नाही रे तुम्हाला बाजार बुंग्यांना सुट्टी नाहीये तुम्हाला ए हा हा उदय आणि कोण आणखी तो शेंबडा गुलगुल्या तुझा झाला रसगुल्ला शेंबड्या बोलताना सतरा वेळा तर शेंबूड नाकात वर वरतो तो, तो गुलगुल्यावाला असं वाटत पडतो का काय याचा शेंबूड आता त्या मोबाईल वर ह काय बोलतो याच याला करणार शेंबड्याला आणि हे चालले तर मला शानपणा शिकवायला तुमचा बाजार उठवणार एवढं लक्षात ठेवा तुमच्या गोदडीत कुठून काजू बदाम येतात ना बरोबर बोललात तुम्ही ते संगीतावानकडे शोध लावणार त्याचा एसआयटी नेमणार म्हणजे नेमणार जरा तू किती नंगा नाच कर तू किती ही नाच तू किती ही आकांत तांडव कर तुझी एसआयटी नेमणार संगीतावानखेडे तुझ्या एसआयटीची चौकशी होणार म्हणजे होणार आणि तू जेलमध्ये जाणार म्हणजे जाणार ही काळ्या दगडावरची रेग आहे अरे हे तो कुछ भी नाही तू देख खाली अभी कितना मटेरियल मेरे पास आता है। तेरे जो है ना ओ चेले चपाटे सब का हिसाब होगा पण सगळ्यात महत्वाचं बर का तुम्हाला सांगते ते तु हावळे आणि त्या गंगा काळ कुठे तुम्हाला माहिती आहे मराठी माणसामध्ये एक म्हणे गोड मेल येणार ना आणि शिंगरू ते काय घोडमेल ओ जना आणि शिंगरू मेल घ्या जरा ना तशी आहे दोघ शिंगरा याच काही कर नाहीये हे फक्त ते पळाले की पळतात ते इकडं की इकडे आपल्याला दिसतात हे दोनच चेहरे गंगाधर काळ कुठे आले हावळे आव एक एक दोन दोन लाख आवाले हो तुम्हाला काय सांगाय यांचे लिहा करा आले यांच्या कार्यकर्त्यांचे बघा तुम्ही फोन आम्ही तिथं म्हणता ड्रॅगन फ्रूटच्या वावरात व झोपलोय चौदा महिन्यापासून काय भेटलं नाही आम्हाला हे उमेदवारांना म्हणतात आम्ही तुमच्या सभेत दिसलो ना आम्ही तुमच्या रॅलीत दिसलो ना तरी मतदान तुम्हाला होईल द्या आम्हाला आमच्या संस्था आहे आमच्या संघटना आहे संघटना चालवायला पैसे लागतात द्या आम्हाला काय झालं माहिती का याचे जे मेन आहेत ना श्रीराम कोरणकर दादा घाडगे सरपंच तारक म्हणजे पांडुरंग तारक आणि संजय कटार हे मेन चार आहेत बरं का याचे हे चार जे आहेत हे मेन म्हणजे अख्खा माल यांच्या ताब्यात आणि हे ये येडे नुसतेच पडतात गंगाधर काळगुटे यांना उभं राहू त्यांनी या, या। लेखिने लेख चला हरकत नाहीये लक्षात आला असेल तुमच्या एकंदरीत याचा बाजार उठवणार संगीता वनखेडे लक्षात ठेवा याचा बाजार उठवणार माहिती तर तुम्हाला दररोज देणार रे किती खरीच असणार खोटी नाही हे लक्षात घ्या तर चला मस्त खास मस्त राहा जगा आणि जगू द्या उद्या पण ना नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो तुमचीच तुमची संगीताताई वनखेडे एक लक्षात ठेवा एक तो तो सेफ है। राष्ट्र बाद में काष्ट बटेंगे कटेंगे आपल्याला हिंदुत्व सोडायचं नाही हिंदुत्वाची नाळ जी मराठ्याशी जोडलेली आहे तिथं मराठ्यांनी अजिबात तोडायची तो नाही कारण हिंदुत्वाची नाळ मराठ्यांशी छत्रपती शिवरायांनी जोडलेली आहे कारण हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी केलेली आहे आणि हिंदवी स्वराज्य जपायचं आणि जोपासायचं काम हे आपल्यावर आहे एक लक्षात ठेवा हा हिंदुत्वाचा वारसा आणि वसा आपल्याला चालवायचा आहे ह्या असल्या जरांग्यासारख्या नालायक माणसांना यांचं ऐकून आपल्याला हिंदुत्वावर गदा येऊ द्यायची नाही आणि आपल्या छत्रपतींचं हिंदवी स्वराज्य त्याला डाग लागू द्यायचं नाही लक्षात ठेवा लाखो मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या हिंद हिंदू मला सांगा संभाजीराजेंनी काय केलं हे विसरू नका आत्ता पिक्चर आलाय अक्षरशः प्रत्येक स्त्री असेल पुरुष असेल अगदी लहान लेकरू असेल सगळेजण रणता येत हो तो, तो पिक्चर बघून म्हणजे किती यातना भोगल्या आहेत संभाजी राजेंनी कशासाठी फक्त धर्मासाठी धर्मवीर संभाजीराजेंनी फक्त धर्मासाठी अनंत यातना भोगल्या आहेत त्याच्यामुळं विसरू नका त्यांचं बलिदान विसरू नका आणि नी हा नीच नालायक माणूस हा खापर तोंडाचा शेवाळील तोंडाचा हा ना हा बुरशेल बुरसटलेल्या तोंडाचा आहे बुरशी आलेला थोबाड याच या माणसाने ज्या जलीलने जो जलील आहे भक्त औरंगजेबचा ज्या औरंगजेबने आमच्या संभाजीराजांना तुकडे तुकडे हाल हाल करून मारलं त्या औरंगजेबच्या मांडीला मांडी बाल लावून बसला हा याला माफी याला माफी नाही लक्षात ठेवा याला माफी नाही याचा बाजार संगीता वानखेडे उठवणार ज्याने माझ्या राजांचं इतके हाल केले त्याच्या हा मांडीला मांडी लावून बसला अजिबात याला माफीने लक्षात ठेवा हिंदुत्व सोडायचं नाही हिंदुत्वाची नाळ ही मराठ्यांसोबत छत्रपतींनी जोडलेली आहे ती तोडायची नाही माझ्या बांधवांनो तोडायची नाही लक्षात घ्या चला हरकत नाहीये मस्त खास मस्त हा जगा आणि जग उद्या उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो परंतु तुमची संगीत तैवानखेडी जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा कमेंट करा लाईक करा लाईक बटन तुटलं पाहिजेत लाईक करा आणि जास्तीत जास्त लिंक शेअर करा आणि चॅनल चॅनलसुद्धा माझंच आहे त्याच्यावर सुद्धा, सुद्धा सपोर्ट करा चला हरकत नाही रजा घेते